आणि आजही राबवतो आहे आणि म्हणूनच राज्य सरकारला मिळालेलं यश हे केवळ सत्ताधारी किंवा आमच्यामुळे नाही तर सर्वच आपण अधिकारी या ठिकाणी राब राब राबता शासन आपल्या दारीसारखी योजना गावागावात नेता मुख्यमंत्री हो माझी लाडकी बहीण योजना आपण यशस्वीपणे राबवता शेतकरी सन्मान आ आ योजना आपण राबवता पीक विमा योजना आपण राबवता ज्येष्ठांसाठी आपण योजना राबवली लेख लाडकी लखपती योजना आपण राबवली महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी योजना आपण राबवली या सर्व योजना आपण सक्षमपणे राबवल्या आणि म्हणूनच याचा परिपाक म्हणून झालेल्या नुकत्याच विधानसभेत आपण महाराष्ट्रातल्या जनतेने लँडस्लाईड विक्ट्री दिली आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने मी नेहमीच सांगतो शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहे ही समान वेगाने धावली पाहिजे आणि म्हणूनच या प्रशासनाचं साथ तेवढंच महत्त्वाचं आहे आणि खऱ्या अर्थाने आमची एवढीच भूमिका असते आमचे एवढाच आग्रह असतो आमचा की प्रत्येक नागरिकाला जिल्हा लेवलला तहसीलदार लेवलला अगदी पोलीस स्टेशन लेवलला न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या तक्रारींचं आपण निवारण केलं पाहिजे त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण कर केला पाहिजे त्यांना एक आधार वाटला पाहिजे शासन हे आपलं आहे सर्वसामान्यांचं आहे अशी भावना निर्माण झाली पाहिजे असं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे आणि म्हणूनच मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो पारदर्शकपणा यावा म्हणून आज जिल्हाधिकाऱ्यांनी देखील ॲप केलेला आहे आणि ॲपच्या माध्यमातून आता लोकांना तक्रार करायला जिल्हाधिकारी कार्यालय किंवा कुठलंही कार्यालयात पोलीस कार्यालय असेल त्यांचंही त्यांचं ॲप आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात आलेली तक्रार तहसीलदार कार्यालयात जाईल बरोबर yes, आणि त्याचा निपटारा होईल त्याच्या बाबतीत व्हॉट्सअपद्वारे त्याचा निपटारा होईल आणि नागरिकांना देखील न्याय मिळेल मी जिल्हाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो <laughs> आणि म्हणून आता ए आय आलेला आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यामुळे अद्यावर तंत्रज्ञानाचा वापर आपण करतो आहे आणि खऱ्या अर्थाने त्याचा उपयोग सर्वसामान्य लोकांच्या भल्यासाठी झाला पाहिजे आणि ते आपण करताय मगाशी मी भाषण केलेलं आहे त्यामुळे आता फक्त शुभेच्छा आपल्याला देतोय की आपल्या स्तरावर या सर्व तक्रारी ज्या आहेत त्याचं त्या त्या निवारण झालं पाहिजे लोकांना शासन आपल्या दारीप्रमाणे लोकांच्या दारी आपला शासनाचा निर्णय पोचला पाहिजे शासनाच्या योजना पोचल्या पाहिजे मला अभिमान आहे यापूर्वी काय शासन योजना नव्हत्या का लाभार्थी नव्हते का लाभ नव्हते का परंतु होते परंतु आम्ही ठरवलं की लोकांना खेटे मारायला चक्रा मारायला लागू नये लोकं चक्रा मारता मारता थकून योजना सोडून देत होते आणि म्हणूनच अतिशय यशस्वी झालेले शासन आपल्या दारी आम्ही शासनाने लोकांच्या दारी घेऊन गेलो आपल्याला आनंद वाटेल की पाच कोटी नागरिकांनी त्याचा लाभ घेतला पाच कोटी नागरिकांनी आणि म्हणून ती यशस्वी झाली अशा अनेक योजना लाडकी बहीण योजना देखील झाली मी आजही पुन्हा एकदा सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कोणी किती काही अफवा पसरवल्या काही केलं तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून शासनाने जे जे काही आम्ही निर्णय घेतले ते ते निर्णय टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे पूर्ण करणार आहोत हा विश्वास या ठिकाणी देतो आणि ठाणे जिल्हा हा अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे आणि त्यामुळे सर्व अधिकारी कार्यक्षम अधिकारी आहेत इथे जिल्हाधिकारी आहेत पोलीस आयु आयुक्त आहेत या ठिकाणी सी ओ आहे एस पी आहे बी ओ आहे आणि महापालिकेचे आयुक्त आहेत सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत मी सर्वांची नावं घेत नाही परंतु तुम्ही एक टीम म्हणून काम करा आणि म्हणून टीम म्हणून या ठाणे जिल्ह्याला प्रगत ठाणे या देशातला नंबर एक ठाणे जिल्हा असं करा एवढीच आपल्याला सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा करतो विनंती करतो आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आज आदरणीय देशाचे प्रधानमंत्री महोदयांनी बाराव्यांदा लाल किल्ल्यावरून के झेंडावंदन केलं आहे हे आपल्यासाठी अभिमानांची बाब आहे देशाला पुढे येत आणि त्यावेळी त्यांनी भाषणात सांगितलं आहे देशाची सुरक्षा व्यवस्था अधिक भक्कम करण्यासाठी सुदर्शन मिशनची घोषणा केलेली आहे या अंतर्गत तयार करण्यात येणाऱ्या आधुनिक सिस्टीमचं रिसर्च डेव्हलपमेंट आणि मॅन्युफॅक्चरिंग भारतातच केलं जाणार आहे त्यामुळे आपला भारत आत्मनिर्भर होतो आहे स्वयंनिर्भर होतो आहे आणि त्यामुळे कुणी कितीही आपल्याला धमक्या दिल्या टॅरिफच्या तरी भारतावर काय परिणाम होणार नाही आणि जो अशा धमक्या देईल त्याला त्याचं भुगतान करावं लागेल मी मगाशी माझ्या भाषणात सांगितलेलं आहे पाकिस्तानबद्दलही सांगितलं आहे आणि जे टेरिफवाले आहेत त्यांच्याशी बोल त्यांच्याबद्दलही बोललेलं आहे त्यामुळे देशामध्ये घुसखोरी करणाऱ्यांवर प्रचंड प्रहार करून यापुढे त्यांची तशी हिंमत होणार नाही अशी व्यवस्था निर्माण केली जाईल असं आदरणीय प्रधानमंत्री म्हणालेले आहेत त्यामुळे आपल्या सर्वांना अशा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा सार्थ अभिमान आहे पुन्हा एकदा मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो ज्यांचा गौरव सन्मान झाला आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आपली जबाबदारी आणखी वाढली आहे समाजाचं विमुख काम हो समाजाभिमुख होऊन आपल्याला आणखी मोठं काम करायचं आहे धन्यवाद पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र